कर्नाटकातील काँग्रेस सरकार हे शेतकरी विरोधी- श्रीकांत बन्ने. निपाणी येथे रास्ता रोको आंदोलन. कर्नाटकातील काँग्रेस सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असून सर्वसामान्य शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत. सदर वक्फ बोर्ड कायदा रद्द करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी हाल शुगर संचालक श्रीकांत बन्ने यांनी केली. ते निपाणी येथे धर्मवीर संभाजी सर्कल येथे भाजप शहर आणि ग्रामीण पदाधिकारी यांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलन प्रसंगी बोलत होते. माजी जिल्हा पंचायत सदस्य सिद्धू नराटे म्हणाले, काँग्रेस सरकारकडून शेतकऱ्यांवर अन्याय केला जात असून त्यांना कोणत्याही पद्धतीची पूर्वकल्पना न देता त्यांच्या सातबाऱ्यावरती वक्फ बोर्डाची नावे लावण्यात आली असून हा शेतकऱ्यांवरती अन्याय केला जात आहे. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. नगराध्यक्षा सोनल कोटडिया म्हणाल्या, वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांच्या जमिनींसह संपूर्ण गावेच्या गावे लाटण्याचा प्रकार केला जात आहे. हा प्रकार नोंदणी असून वक्फ बोर्डाने यामध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा. यावेळी हाल sugar chairman MP Patil, vice chairman Pawan Patil, संचालक विश्वनाथ कमते, राजू गुंदेशा, समित सासने, रमेश पाटील, विनायक पाटील, मिथुन पाटील, गीता पाटील, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेविका सुजाता कदम, अरुणा मुतकुडे, प्रभावती सूर्यवंशी, सुनील पाटील, SS Dhavane, Dilip Chavan, भाजपाचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सौ शशिकला जोल्ले वहिनीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण या वक्फ बोर्डसाठी जे काही आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनात एवढंच सांगायचं आहे की हिंदू मुस्लिम हा विषयच नाही आहे. विषय हा जनसामान्यांच्या जमिनीच्या जनसामान्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. तमिळनाडूमध्ये अख्खच्या अख्खं गाव वक्फ बोर्डाच्या नावाखाली हडप केलं जातंय आणि त्यासाठी सर्वसामान्यांना जागृतीसाठी आपण इथं जमलेलो आहोत. माझं फक्त सरकारला एवढंच आव्हान आहे किंवा निवेदन आहे की त्यांनी राष्ट्रीय स्तरावर किंवा अधिवेशनामध्ये याचा विचार करून या वक्फ बोर्डाच्या ज्या काही नियम असतील त्या नियमांना बदलाव करा किंवा त्याच्यावर तो हटवण्याचा प्रयत्न करा. तो एवढ्यासाठी की आज एक गाव हडपण्याचा प्रयत्न झाला, उद्या आपल्यापर्यंत टाकून घेऊ शकतात. त्यासाठी मंदिर असू दे, मस्जिद असू दे, नाही तर काहीही असू दे, पण हा जो कायदा आहे, हा जो नियम आहे, यासाठी हा आवाज उठवलेला आज आपण आहे. हे छोट्या स्तरावर आहे. जर हे आंदोलन आपण मार्गावर आणलेलं आहे, पण ह्या आंदोलनात आणखीन आवाज उठवण्यासाठी आणखीन जोरात आंदोलन छेडू, पण ह्या वक्फ बोर्डासाठी विचार करावा एवढीच विनंती.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहेत दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग. दिवाळी डबल गिफ्ट धमाका. दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
300 प्रकारच्या पैठणी, 1000 प्रकारच्या डिझायनर साड्या, 100 प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, 100 प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.